हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज ज्या आहे बऱ्याच मैत्रिणी ज्या आहेत त्यांचा असा प्रश्न असतो की मी शाळा शिकलेली नाही आहे, मला टेपही कळत नाही, मला आकडेही कळत नाही. तर त्या ताईंसाठी खूप छान पद्धतीने पेपर कटिंग आज आपण बघणार आहोत. बिना टेपचा वापर करून तुम्ही झटपट कोणत्याही जुन्या ब्लाऊजवरून कशी मापं घ्यायची आणि कसं blouse cutting करायचं ते आपण बघणार आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाता जाता मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर मी इथं सिंगल कार्डशीट पेपर घेतलेला आहे, डबल वगैरे काहीही घेतलेला घेतलेला नाहीये. तुम्ही नवीन ब्लाऊज शिकतायत, घरात मशीन पडले मोकळीच आहे म्हणजे तिचा वापर होत नाहीये, मला स्वतःचे ब्लाऊज शिवता येत नाही, मग मी शाळा शिकलेली नाही किंवा मला टेपही कळत नाही, असं बऱ्याच मैत्रिणींचा जो आहे ना प्रश्न असतो, बरोबर. तर आपण त्याच्यासाठी जो आहे ना आजचा व्हिडिओ खास बनवलेला आहे आणि बनवत आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवट शेवटपर्यंत कंटिन्यू बघा. तुमचा कोणता पण ब्लाऊज घ्या आणि स्वतःचा ब्लाऊज तुम्ही स्वतः शिवू शकता. कसलाही तुम्हाला म्हणजे असं हे किती घ्यायचं ते किती घ्यायचं याचा अजिबात तुम्हाला हे करायचं नाहीये. मी तुम्हाला फक्त आता सांगतानाच सांगते, जी काय आपली एक बोटाची ही कांडी असती, तुम्ही पाहू शकता ही इथून इथपर्यंत ही पूर्ण एक इंचाची असती. तर मी तुम्हाला टेपचं पण माप घेऊन दाखवते. आता हा जो एक इंच आहे आपला, हा एक इंच याच्यावरती जर तुम्ही असं ठेवून बघितलं तर ही बरोबर आपलं एक इंचाची कांडी असती. तर तुम्हाला या बोटाच्या कांडीवरूनच जे आहे ना संपूर्ण ब्लाऊज हा कटिंग करायचा आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. सर्वात तर पहिलं हा आपला बॅक साईड पार्ट आहे. आता याचं माप कसं घ्यायचं ते सांगते. तुमचं ब्लाऊजचं जे काय माप आहे ते तुम्ही इथं इथं ब्लाऊजचं असं पेपरवरती ठेवून इथं काय करायचं, सर्वात पहिलं उंची काढून घ्यायची आहे. उंची काढून घेत असताना तुम्हाला पट्टीचा वापर करायचा आहे. तर मी इथं संपूर्ण जी उंची आहे त्याचं मार्किंग करून घेतलं. एवढी ब्लाऊजची उंची आहे तर एक कांडी आपल्याला खाली एक्स्ट्रा घ्यायचंय. आपण काय करत असतो की आपल्या ब्लाऊजमध्ये एक इंच एक्स्ट्रा घेत असतो, तर तुम्हाला एक इंच बोटाच्या कांडी एवढं खाली वाढवून घ्यायचंय आणि सरळ जी लाईन आहे ती इथं मारून घ्यायची आहे. तर ही झाली आपली उंची झाली ब्लाऊजची. अगदी सोप्या पद्धतीने आपण आज बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पहा. त्याच्यानंतर तुम्हाला इथं ज्या दोन कांड्या आहेत तेवढी गळा रुंदी ओपन ठेवायची आहे. हे ज्या दोन कांड्या आहेत आपल्या बोटाच्या, ह्या हे एक इंच आणि हे एक इंच असं झालं दोन इंच. तर मग आपल्याला हे या पद्धतीने इथे सोडून द्यायचं आहे. कोणत्याही साईजचा ब्लाऊज असू द्या तुमचा, तुम्हाला इथे हे सोडून द्यायचं आहे अंतर. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता हे जे ब्लाऊज आहे जुनं ब्लाऊज, त्याचं हे शोल्डर आहे, ते शोल्डर आपल्याला इथे टाकून घ्यायचंय.
हे टाकून घेतल्यानंतर काय करायचंय आपल्याला, थोडंसं पुढं शिलाई मार्जिनसाठी वाढवून घ्यायचंय. हा तुम्ही अंदाजपंती पण घेऊ शकता, म्हणजे अंदाजी थोडंसं पुढं एक्स्ट्रा अर्धा इंच असं थोडंसं अर्धा कांडी एवढं तुम्ही असं वाढवून घ्यायचंय पुढं. तर हे झालं आपला अर्धा इंच. तर अशा पद्धतीने हे संपूर्ण इथं माप टाकायचंय. हे मात्र आपली गळा रुंदी आहे आपण घेतलेल्या दोन कांड्या, एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचंय. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे मुंढा. आता हा मुंढा तुम्ही पाहू शकता, इथं ब्लाऊजचं हे ठेवलं, शोल्डर ठेवलं, बरोबर. तर ह्या ब्लाऊजचा मुंढा कुठे येतोय तुम्ही पाहू शकता. हे जे आपलं आहे, हा जो मोंढा आहे बाहीचा तो आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. त्याच्याच खाली थोडंसं नॉर्मल वाढवून घ्यायचं आहे, कारण की इथं आपलं शिलाई मार्जिन येणार आहे त्यामुळं. तर मग आपण थोडंसं वाढवून घ्यायचंय, जेवढं आपण जसं इथं वाढवलं त्याच पद्धतीने खाली पण वाढवून घ्यायचं. आता इथं आपल्याला सरळ लाईन मारून घ्यायची या पद्धतीने. त्याच्यानंतर इथे हा आपला मोंढ्याची लाईन येणार आहे. आता इथं आपल्याला काय करायचं आहे तर छातीचा चौथा भाग टाकून घ्यायचा आहे. छातीचा चौथा भाग कसा टाकायचा पहा, हे बघा, हा जो मोंढा आहे हे इथून आपण या पद्धतीने पण जी आपली हुकलूक पट्टी आहे ती डायरेक्टली इथपर्यंत धरा आणि हे पहा या पद्धतीने इथं हा आपला ब्लाऊजची घडी येणार आहे. त्याच्या पुढे आपल्याला शिलाई मार्जिन ह्या ज्या दोन कांड्या आहेत आपल्या बोटाच्या त्या वाढवून घ्यायच्या आहे, कारण आतमध्ये आपल्याला हे जे शिलाई मार्जिन आहे हे आपल्याला लागणार आहे, त्यामुळे इकडे दोन इंच एक्स्ट्रा वाढवून घ्यायचं. बाकी आपल्याला हे इथं सरळ लाईन मारून घ्यायची. खाली कमर मोजायची काहीच गरज नाहीये, आपण डायरेक्टली ब्लाऊज फिटिंग करताना हे कमर मोजून घेऊ. त्याच्यानंतर एक कांडी एवढं तुम्हाला इथं मधला सेंट इथं मध्ये सेंटर घ्यायचा आहे, मोंढ्याला आकार द्यायचा आहे आणि या पद्धतीने इथून आकार देऊन घ्यायचा आहे. अगदी झटपट या पद्धतीने ब्लाऊज होतो. तर अशा पद्धतीने हे आपण काढून घेतलं. त्याच्यानंतर बघा आता हा आपला बॅक साईड गळा आहे, हा ब्लाऊजचं बॅक साईड गळा आहे. आता हा कसा घ्यायचा, या ब्लाऊजला आपण असं घडी घालून घेऊ. घडी घालून घेतल्यानंतर हे शोल्डरला शोल्डरवरती चेक करायचं. हा जो गळा आहे ह्या गळ्याचं मार्किंग करायचं आणि त्याच्या खाली ज्या जसं की आपण इथं प्रत्येक याच्यात शिलाई मार्जिन थोडं थोडं ॲड करून घेतलं, इथं अर्धा इंच घेतलं, इथं अर्धा इंच घेतलं, तसंच आपल्याला इथं खाली पण काय करायचंय अशाच पद्धतीने इथं ह्या गळ्याचं मी माप काढलं, इथं त्याच्याच हे गळ्याचं माप काढलं, त्याच्या खालीच थोडंसं आपल्याला वाढवून घ्यायचंय, कारण की शिलाई मार्जिनमध्ये ते जातं आणि मग ते आपलं परफेक्ट बसन. त्याच्यानंतर हे जे आपण दोन कांड्या घेतलं गळा रुंदी तेवढीच खाली वाढवून घ्यायची आणि थोडंसं एक्स्ट्रा घ्यायचं, थोडंसं नॉर्मल पुढं वाढवून घ्यायचं जेणेकरून गळा रुंदी थोडंसं पसरट होईल. आणि आपण इथं बॉक्स काढून घ्यायचा याचा.
बॉक्स काढून घेतल्यानंतर याला असं राऊंड देऊन घ्यायचा, म्हणजे गोल गळा काढून घ्यायचा, बरोबर. तर हा आपला संपूर्ण बॅक साईड झाला. मी याला पटकन कटिंग करते आणि मग आपण फ्रंट पार्ट कटिंग करू. तुम्हाला बिना टेपचं मी आज संपूर्ण कटिंग दाखवणार आहे. सगळा बोटांवर खेळ आहे, तर आपण बोटांवरचीच मापं टाकून कशा पद्धतीने परफेक्ट कटिंग करायची ते आपण आजच्या व्हिडिओत पाहत आहोत. तर या पद्धतीने पहा किती छान आपला बॅक साईड पार्ट तयार झालेला आहे. आता आपण इथं ही जी गळा रुंदी आपण काढलेली आहे ही आपल्याला इथं मार्किंग करून घ्यायचं, म्हणजे असं कट लावून घ्यायचं जेणेकरून आपल्या लक्षात राहील. आता आपण दुसरा पा पेपर घेऊ, त्याच्यावरती फ्रंट पार्ट कट करू. हे पहा, आता आपण जो बॅक साईड पार्ट कट केला तो आपण सेम टू सेम, आपल्याला काही करायचं नाही, सेम टू सेम आता आखून घेऊ आपण. बघा सेम टू सेम आखून घेतीये, काही करायचं नाही आपल्याला. अशा पद्धतीने आपण हा बॅक साईड पार्ट साईडला काढून घेऊ. त्याचबरोबर आपण जी गळा रुंदी घेतलेली आहे इथं दोन बोटाची, ती आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायचंय, बरोबर. आता आता आपल्याला काय करायचं आहे तर इथं जो पुढचा गळा आहे तोही आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. ह्या ब्लाऊजचा हा जो आपला पुढचा गळा आहे तो आपल्याला इथे टाकायचा आहे. बघा या शोल्डर पासून या पद्धतीने शोल्डर धरायचंय आपल्याला आणि ह्या शोल्डर पासून जो काय आपला राऊंड आहे ब्लाऊजचा तो इथे आपल्याला मार्किंग करून घ्यायचंय. हे मार्किंग करून घेत असताना पहा, हे मार्किंग करून घेत असताना थोडंसं नॉर्मल खाली वाढवून घ्या. जसं आपण बॅक साईडला घेतलं तसंच इथंही वाढवून घ्यायचं. आता इथंही आपण बॉक्स काढून घेऊ आणि गळ्याचा राऊंडही तुम्ही या पद्धतीने जसं ब्लाऊजचं आहे तसंच तुम्ही इथंही देऊ शकता, काही अडचण नाही. तर इथं तुम्ही थोडंसं असं गळ्याचा हा गोल राऊंड मारून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने थोडंसं आपण खाली वाढवून घेतला हा गळा. आता आपल्याला घ्यायचा आहे मोंढ्याचा राऊंड. ह्याच मोंढ्याला काय करायचंय, थोडंसं फक्त आतून अर्धा कांडी इतकं आतून घ्यायचं आहे, बाकी काहीच करायचं नाही इथं, फक्त थोडा शेप जो आहे तो आतून घ्यायचा आहे. कारण की हा आपण बॅक साईडचा घेतला, आपल्याला हा फ्रंट पार्टचा थोडासा खोल करून घ्यायचा आहे या पद्धतीने, जसं मी घेतलेला आहे त्याच पद्धतीने. आता खालून टाकायची आपल्याला योगपट्टी. तर जेवढ्या आपण दोन कांड्या आहे आपल्या, या दोन कांड्या इथं खाली टाकून घ्यायच्या.
तर दोन कांड्यांनाही वरती आपण ही योगपट्टी घेऊ शकतो, बरोबर, म्हणजे अडीच इंच म्हणतो आपण त्याला, आणि अर्धा इंच थोडंसं वरतीही घ्यायचंय आपल्याला. बघा या पद्धतीने, म्हणजे अडीच इंचाची कांडी घ्यायची आहे तर आपल्याला इथं काय करावं लागेल, हा एक इंचाची कांडी आहे आणि ही दुसरी एक इंचाची, म्हणजे या झाल्या दोन इंचाच्या. तर दोन इंचाच्या कांड्या घेतल्यानंतर थोडंसं वरती आपण परत एकदा अर्धा अर्धा इंच वाढवून घेऊ, म्हणजे अडीच इंचाची योगपट्टी तयार होऊन जाईल आपली. तर या पद्धतीने, आणि वरती आपण थोडंसं अर्धा इंच अशा पद्धतीने योगपट्टीचा आकार देऊन घेऊ. बघा अशा पद्धतीने आपण ही योगपट्टीचं माप काढून घेतलेलं आहे. त्याच पद्धतीने ही योगपट्टी आपल्याला हे बघा अर्धा इंच खाली वाढवून घ्यायची आहे. अर्धी कांडी अर्धी कांडी आपल्याला इथे वाढवून घ्यायची आहे. सॉरी, मी टेप घेतला हातात. बघा आपण अर्धा इंच खाली वाढवून घेतली. अशा पद्धतीने आता ही योगपट्टी आपण खालून वाढवून घेतली आणि ही वाढवावाच लागती. ज्यांना स्मॉल योगपट्टी आवडती, अशी वा-, योगपट्टी वाढवलेली आवडत नाही त्यांच्यासाठी पण मी कटिंग केलेली आहे. तर मी, अ, जे आहे टेपनी ती कटिंग आहे आणि खूप छान पद्धतीने तेही ब्लाऊज बसतात. इथे आता आपल्याला कटोरीचा आकार द्यायचा आहे. एक कांडी इथं आपल्याला अशा पद्धतीने पॉइंट घ्यायचा आहे, बरोबर. त्याच पद्धतीने इथं आता काय करायचं, कटोरीचं माप कसं टाकायचं, तर इथं पाहू शकता जी काही तुमची ब्लाऊजची कटोरी निघलेली आहे, ह्या कटोरीचा जो काय आकार निघलेला आहे, म्हणजे जो काय खालच्या साईडनी कटोरी निघलेली आहे पहा, ही ही कटोरीचं इथं माप टाकून घ्यायचंय. जे काय कटोरीचं माप आहे ते तुम्हाला इथं मार्किंग करून घ्यायचंय. तर या पद्धतीने मी मार्किंग करून घेतलं आणि आता हे पॉइंट तुम्हाला इथून जोडून घ्यायचे, म्हणजे हे दोन पॉइंटला असा गोल आकार देऊन अशा पद्धतीने काढून घ्यायचंय. आता हे फ्रंट पार्टचं संपूर्ण मार्किंग तयार झालं. मी याला कट करून घेते. त्याच्यानंतर आपल्याला कटोरी पण वाढवायची आहे, ती कशी वाढवायची ते पाहू. तर मी गळा कट करून घेतेय लगेच. बघा अशा पद्धतीने ही आपली क्रॉस पट्टी झाली आणि ही कटोरी आपल्याला कशी वाढवायची ते पाहायचंय. त्याचबरोबर ही योगपट्टी, या योगपट्टी आपल्याला कुठंही काही करायचं नाही, हिला वाढवायचं नाही, कारण की आपण अगोदरच हिला अर्धा इंचानी, अ, कटिंग करताना वाढवून घेतलेलं आहे. आणि आता ही क्रॉस पट्टी, हिलाही काही करायचं नाही, आपल्याला फक्त कटोरी वाढवायची आहे. त्याचबरोबर हा आपला बॅक साईड पार्ट.
कटोरी वाढवायला मी इथं वेगळा पेपर घेतलेला आहे, कारण की कटोरी ही आपल्याला वेगळ्या पेपरवरती वाढवायची असती. आता ही कटोरी आपण जशीच्या तशी आखून घेऊ. सर्वात पहिलं जर तुम्हाला काही समजलं नाही तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण ही कटोरी साईडला ठेवू. आता ही कटोरी आपल्या काहीही कामाची नाही, तर सर्वात पहिलं आपण ह्या कटोरीचा एकदा मधला सेंटर काढून घेऊ आणि मग ही कटोरी आपण टाकून देऊ, जेणेकरून तुम्हाला ही मधला सेंटर हा मोजायची गरज पडणार नाही. तर हा जो आपण फोल्ड करून घेतला तर याचा मधला सेंटर निघाला. इथून आपले हा कटोरीचा मधला सेंटर राहणार आहे. आता ही ही जी कटोरी आहे हिला काय करायचंय बघा. तर ही कटोरी जी आहे इकडनं हा आपण घेतलेला एक इंचाचा पॉइंट आहे, बरोबर. ही जी रेष आहे आपला इंच एक इंचाचा आहे. याच पद्धतीने आपल्याला इकडनं ही कटोरी जी आहे ती दीड इंचाने वाढवायची असती, पण तुम्हाला टेपचं माप न घेता वाढवायची तर तुम्ही कशी वाढवशाल? सर्वात पहिला हा एक इंच वाढवून घ्यायचा या साईडला आणि त्याच पद्धतीने थोडंसं नॉर्मल अर्धा इंच त्याच्या पुढे वाढवून घ्यायचंय. म्हणजे हे झालं किती दीड इंचाचं मार्किंग झालं आणि ह्या साईडनी एकच इंच वाढवायचंय. जसं मी टेप बोटाचा वापर केला आणि वरच्या साईडला अगदी थोडं थोडं वाढवून घ्या, शिलाई मार्जिन लागन तेवढं. इथं तुम्ही टेपनी नाही मोजलं तरीही चालन, बिना टेपनीच आपण इथं कटिंग करतोय. तर याच पद्धतीने थोडं थोडं वाढवून घ्यायचं. आता इथं छान असा कटोरीला आकार देऊन घ्यायचा. आता ही कटोरी कितीची आहे तेही लक्षात येणार नाही, कारण की आपल्याजवळ टेपच नाहीये, बरोबर. तर मग जी कटोरी आहे ती मापाच्या ब्लाऊज सारखीच निघणार आहे, म्हणजे जे काही ब्लाऊज मापाचं आहे त्याच्यावरूनच जे काही माप आहे ते निघणार आहे. आता इथं आपण हे बघू, मी शेवटी तुम्हाला हे ब्लाऊज किती मापाचं निघलेलं आहे ते पण सांगणार आहे, ब्लाऊजच्या मापाचं माप घेऊन. आणि मी सुद्धा कटिंग करताना ब्लाऊजचं माप मोजलं नाही किती साईजची कटोरी आहे, पण ती लहानच साईज आहे, मापाच्या ब्लाऊजवरून समजते. आता आपण इथं ह्या कटोरीचं खाली वाढवायची. आता ती किती वाढवायचं तर खालच्या साईडने आपल्याला घ्यायचं आहे दीड इंच. बघा हा एक इंच आहे आपला एक पॉइंट, त्याच पद्धतीने याच्या निम्मच घ्यायचं अर्धा इंच, म्हणजे झालं दीड इंच. मग या पद्धतीने हा दीड इंच खाली वाढवून घ्यायचंय. आता ही कटोरी जी आहे ती आपल्याला या पद्धतीने जोडायची आहे. अशा पद्धतीने आपली ही कटोरी तयार आहे. आता आपण हिला कट करून घेऊ. बाही कशी कटिंग करायची ते पण तुम्हाला आजच्या व्हिडिओत बघायला भेटणार आहे.
अगदी टेपचा वापर न करता ब्लाऊजच्याच मापावरून तुम्ही बाही पण कटिंग करू शकता. आता इथं तुम्ही पाहू शकता ही आपली कटोरी तयार झाली. हिचा टक्स कसा घ्यायचा तो पण सांगते, तोही तुम्ही अगदी न मोजता घेऊ शकता या पद्धतीने. आता हे जे आपलं माप आहे एक इंच आपण बोट घेतलेलं, टक्स हा आपल्याला सव्वा इंचाचाच घ्यायचा आहे, म्हणजे एक इंच घ्यायचं आणि अगदी थोडंसं एक रेष इतकंसं पुढं वाढवून घ्यायचं, बाकी काही नाही करायचं. आणि टक जो आहे तो आपल्याला घ्यायचा आहे अडीच इंच. आता अडीच इंच तुम्हाला टेप नाहीये, मग तुम्ही काय करणार, जे दोन कांड्या आहेत आपल्या बोटाच्या त्या संपूर्ण इथं घ्यायच्या आहेत या पद्धतीने आणि वरच्या साईडला थोडंसं अर्धा इंच इतकं वरती वाढवून घ्यायचंय. आता हा झाला आपला कटोरीचा टक्स. आता मी आला, याला तुम्हाला दाखवते. तर पहा किती सुंदर आपली इथं कटोरी तयार झाली आहे, पाहू शकता. अगदी आपण टेपचा वापर न करता कटोरी काढली, किती सुंदर आणि सुरेख अशी तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि या पद्धतीनेच तुम्ही सुद्धा कटिंग करू शकता. आता ही कटोरी ह्या मापामध्ये कशी बसवायची तर ते पहा. ही जी आपली क्रॉस पट्टी आहे ही क्रॉस पट्टी आपली याच्यामध्ये अशा पद्धतीने फिटिंगमध्ये बसणार आहे, बरोबर, अशा पद्धतीने. आणि ही योगपट्टी आपल्याला खालच्या साईडने अशा पद्धतीने ठेवायची आहे, तर हिला हिच्यामध्ये काहीही वाढवायचं नाहीये. आता आपलं हे संपूर्ण पार्ट तयार झाले. आता आपण बाही कटिंग करून घेऊ. बघा मी इथं ही बाही जी आहे ही या पद्धतीने फोल्ड फोल्ड पेपर आहे, म्हणजे आपल्याला जी बंद बाजू आहे इकडूनच आपल्याला उंची टाकायची असती बाहीची. आता तुम्ही बघितलं ह्या ब्लाऊजच्या मापाची मापाचा ब्लाऊज आहे, याची बाही आपण बंद साईडनी जी उंची आहे ती आपण इथं टाकून घेऊ. बघा अशा पद्धतीने ही बाहीची उंची ती टाकून घ्यायची. जी शोल्डर आहे ह्या शोल्डर पासूनच ह्या बाहीची उंची टाकायची आहे अशा पद्धतीने. आता हा अस्तरचा ब्लाऊज आहे, याच्यामध्ये बघा इथं पुढं फोल्ड करायला अर्धा इंच जातं आणि इथं बाही जोडायला अर्धा इंच जातं, बरोबर. म्हणजे एकूण किती झालं, एक इंच. आपली कांडी कितीची आहे, एक इंचाची. मग आपण खालच्या साईडला एक इंच वाढवून घेऊ. अशा पद्धतीने हे माप आपण इथं टाकून घेतलं. ही झाली आपली बाहीची उंची. आता आपल्याला काय करायचं आहे तर बघा ही बाही संपूर्ण जर अशी ठेवली तर इथं इथंच तुमचं सगळं माप जे आहे ते निघणार आहे. बघा इथं अशी बाही ठेवली, बरोबर. इकडं खालच्या साईडने आपल्याला दंडघेर टाकायचा आहे समजा, तर हा दंडघेर आपण इथे टाकून घेऊ. चला हा दंडघेर मी इथे टाकून घेतला. हा इथे दंडघेर आहे, याच्या पुढं शिलाई मार्जिन घ्यायचं दोन इंच.
म्हणजेच दोन कांड्या, ह्या ज्या दोन कांड्या आहे ह्या दोन कांड्या बोटाच्या तेवढ्या इथं शिलाई मार्जिन वाढवायचं, कारण की आपण बॅक साईडला पण इथं दोन कांड्या वाढवलो होतो शिलाई मार्जिनला, बरोबर. त्याच पद्धतीने इथंही वाढवून घ्यायचं. हे वाढवून घेतल्यानंतर जी कॅप हाईट आहे ती म्हणजे हा मोंढा तुम्ही पाहू शकता, हा जो राऊंड आहे आणि हा जो मोंढा आहे याचंही इथं आपली ही कॅप हाईट असते. इथं हा तुम्हाला काही नाही करायचं, फक्त हा इथे पॉइंट देऊन घ्यायचा आहे आणि सरळ लाईन मारून घ्यायची, बरोबर. आता हे मोंढा घेतल्यानंतर आपण इथं किती दोन कांड्या शिलाई मार्जिन दिली तेवढीच तुम्हाला इथं पण दोन कांड्या शिलाई मार्जिन द्यायची आहे. आणि इथून काही नाही करायचं, फक्त बाहीचा शेप देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने. पहा, तर ही आपली इथे बाही तयार झाली. किती सोपी पद्धत आहे, काहीही आपल्याला इथं गणित करावा लागलं नाही, अगदी झटपट बाही तयार झाली. हे पहा, आता बाही कटिंग केल्यानंतर या पद्धतीने इथे थोडासा खोल भागही आपल्याला काढून घ्यायचा आहे. बघा, तर आपण हा खोल भाग इथं या पद्धतीने काढून घेऊ. अशा पद्धतीने ही आपली बाही तयार झाली. खूपच सुंदर आणि छान अशी बाही तयार झालेली आहे. म्हणजे संपूर्ण आपण ब्लाऊज हे कटिंग करून घेतलेलं आहे. आता तुम्ही माझा कोणताही एक स्टिचिंगचा व्हिडिओ पाहू शकता आणि ब्लाऊज कसा शिवायचा ते पाहू शकता, किंवा तुम्ही सर्चही करू शकता. निर्मला फॅशन मराठी ब्लाऊज अस्तरचं ब्लाऊज असं जरी सर्च केलं तरीही तुम्हाला माझे बरेच ब्लाऊजचे स्टिचिंगचे व्हिडिओ बघायला भेटतील, किंवा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला त्याची लिंक देईन. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.